पोलादपूर येथील एका तरुणाचा स्कूटर आयशर टेम्पो धडकेत मृत्यू. सहकुटुंब प्रवास करताना ऍक्टिव्हाला रॉंग साईडने दिली धडक. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर गेल्या काही वर्षापूर्वी ग्रामदेवतांच्या यात्रोत्सव दरम्यानच्या काही दिवसात अपघात होऊन पोलादपूर शहरावर दुःखाचं सावट पसरण्याच्या घटनेची पुनरावृत्ती अनेक वर्षानंतर झाली आहे. पोलादपूर तांबडभुवन येथील एका तरुणाचा सहकुटुंब ऍक्टिवा स्कूटरवरून प्रवास करताना आयशर टेम्पोने रॉंग साईडने ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात स्कूटरला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये स्कूटर स्वाराला अत्यवस्थ अवस्थेत पुढील उपचारासाठी माणगाव उपजिल्हा रुग्णालयात रवाना केला असता वाटेतच त्याचा मृत्यू झाला. अन्य तिघांपैकी एका मुलीची प्रकृती चिंताजनक असून आई व मुलाची तब्येत स्थिर असल्याचं सांगण्यात आलं आहे. या घटनेची माहिती कळताच पोलादपूर शहरातील जत्रा उत्सवातील अनेक तरुण व नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे आणि पोलीस नाईक शिंदे, पोलीस हवालदार सरणेकर तसेच स्वप्नील कदम आणि कर्मचाऱ्यांनीही घटनास्थळी जाऊन जखमींना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी तातडीनं हलवलं. यावेळी सुनील पवार यांची प्रकृती गंभीर आणि तीव्र जखमा असल्यानं त्यास तातडीने माणगाव उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलं, तर लहान मुलीला कामोठे येथील एम जी एम रुग्णालयामध्ये पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलं असून तिची प्रकृती स्थिर आहे. याच कुटुंबातील मयत व्यक्तीची पत्नी आणि मुलगा यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गणेश येरुणकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आयशर चालक अतुल अजित कालवणकर यांच्या विरोधात मोटार वाहन कायदा कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.